अहमदनगर येथील हुतात्मा स्मारकापासून वंचितांना घरं मिळावी यासाठी आंदोलन करून रॅली काढण्यात आली आहे. महिलांना घरकुलाचा अधिकार मिळवून देतानाच आर्थिकदृष्ट्या सबल करण्यासाठी पीपल हेल्पलाईन, भारतीय जनसंसद आणि मेरे देश में मेरा अपना घर आंदोलनाच्या पुढाकारामधनं जॉईंट फॅमिली स्मार्ट एम्प्लॉयमेंट योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. भारतामध्ये एकत्र कुटुंब पद्धती शेकडो वर्षापासून सुरू आहे. नव्या पिढीकडे आधुनिक तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन शास्त्र असल्यामुळे कुटुंबाच्या कर्त्याला घरामधील सर्व भूमिका पार पाडाव्या लागतात. दरम्यान राष्ट्रपतीची भूमिका आणि नव्या पिढीमधील तरुण मुला-मुलींना घरामधील पंतप्रधानांची भूमिका देऊन व्यापार, उद्योगधंदे, सेवा उद्योग, आधुनिक शेती यामधनं मोठ्या प्रमाणावरती रोजगार उपलब्ध करण्याची भूमिका यावेळी मांडण्यात आली आहे. आधुनिक महिला शिकल्या, सवरल्या आणि अर्थशास्त्रामध्ये प्रगतीवर आहेत. त्यामुळे तमाम स्त्री शक्तीचा वापर आधुनिक भारताच्या निर्मितीसाठी करून घेण्यासाठी जॉईंट फॅमिली स्मार्ट एम्प्लॉयमेंट योजना उपयुक्त ठरणार आहे. त्यासोबतच सरकारनं या योजनेला बँकेमार्फत मोठं कर्ज देऊन सरकारी टॅक्स माफ करण्याची भूमिका ठेवली पाहिजे. आजच्या हुतात्मा स्मारकामधील कार्यक्रमामध्ये महापौर माननीय बाळासाहेब वाकळे यांचा सन्मान करण्यात आला आहे. त्याचबरोबर निंबळक येथील सरपंच महिला सौ लामखेडेताई यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. दरम्यान त्यांच्या हस्ते निंबळक इसळक रस्त्याचे प्रस्ताव पूजन करण्यात आले आहे. निंबळक इसळक शिवारामध्ये म्हाडाच्या भागीदारी तत्वावरील घरबांधणी प्रकल्पामुळे नगर भिंगार आणि MIDC मधील 20,000 घरकुल वंचितांना प्रत्येकी 350 चौरस फुटांचे घरकुल आणि त्याखाली 500 चौरस फुटाची जमीन असे रो हाऊसिंग स्कीम मध्ये फक्त 7 लाख पर्यंत मिळणार आहे. त्यामध्ये 2.5 लाख रुपये सरकारचं अनुदान प्राप्त होणार आहे.
ज्या काही समस्या असतील त्या नक्कीच मी स्वतः महापालिका आम्ही त्या सोडून या सर्वांना घरं कसे मिळतील याच्यासाठी 100% प्रयत्न करणार आहे. आणि काही लोकांचे उर्वरित नावं घेण्याचे बाकी आहे, ते नावंसुद्धा आम्ही लवकर घेऊन सर्वांना घरं देण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहे. त्यासाठी जी जी मदत लागेल, जे काही करायचं असेल ते सगळ्याच्या सगळं आम्ही करू आणि यांना सगळ्यांना घरं देऊ, एवढं या निमित्ताने सांगतो. आणि काही प्रायव्हेट संस्था आहे त्या पण काही मदत करायला तयार आहेत. जसे संजय नगरमध्ये 5 कोटीचा निधी एका संस्थेने दिलेला आहे, त्यांना पण कॉन्टॅक्ट करून इतरही काही लोकांना भेटून काही जर निधी मिळाला त्यासाठी सुद्धा प्रयत्न करू आणि या गोरगरिबांना घरं देण्याचं आम्ही काम.
त्यांचा सन्मान केला. आज महिलांचा देखील सन्मान केला. गेले अनेक वर्ष महिला या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आणि विशेष गोष्ट म्हणजे की आम्हाला इसळक निंबळक या ठिकाणी 300 एकर जमीन मिळते आणि एका एकरामागे 1 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम मूळ जमीन मालकाला मिळणार आहे. आणि म्हणून आम्ही या संपूर्ण नगर शहरामध्ये कौन बनेगा करोडपती अशा प्रकारची रॅली काढलेली आहे. सगळ्या जगाला कळू द्या, पुऱ्या नगरमध्ये मधल्या लोकांना कळू द्या, जे जमीन मालक असतील, ज्यांच्या खडकाळ जमिनी आहेत, या सगळ्या जमिनींना 1 कोटीपेक्षा जास्त भाव आता मिळणार आहे. आणि हे आमचे जे काही भगिनी आहेत, हे जे काही घरकुल वंचित आहेत, यांना फक्त 7 ते 7.5 लाखामध्ये रो हाऊसिंगचं घर, 350 चौरस फुटाचं घर आणि त्यांना मिळणार आहे. ज्या ठिकाणी पायाचा प्रत्येक घरामागे 1 लाख रुपये वाचणार आहे. अशा प्रकारचे देशातली ही चळवळ अतिशय व्यापक झाल्याशिवाय राहणार नाही.
शाहिद शेख, C 24 तास, अहमदनगर.